असं आहे की महायुतीच्या समन्वय समितीची बैठक अनेक ठिकाणी अनेक वेळेला झाली. त्या बैठकीमध्ये बावनकुळे साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, भाजपचे अध्यक्ष, मी स्वतः, शंभूराज देसाई, हसन मुश्रीफ, उदय सामंत आम्ही अनेक वेळेला चर्चा केली. माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याजवळ सुद्धा चर्चा झाली. राज्यभरामध्ये महायुती म्हणून आम्ही निवडणुकीला सामोरं जावं असं आम्ही त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. तरीसुद्धा वेगवेगळ्या जिल्ह्यांतील राजकीय परिस्थिती भिन्न आहे, त्यामुळे प्रत्येक पक्षाने त्यांचे पालकमंत्री, संपर्कमंत्री नियुक्त केलेले आहेत, प्रभारींची सुद्धा नियुक्ती केली. त्यामुळे त्यांचा आढावा घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाने सूचना दिल्यात, शिंदे साहेबांनी सुद्धा सूचना दिल्यात, आम्ही सूचना दिल्यात. आता अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. अठरा तारखेला परत समन्वय समितीची बैठक आम्ही आयोजित केलेली आहे. त्यावेळेला आम्हाला कळेल की राज्यातल्या वेगवेगळ्या नगरपालिकेच्यामध्ये कशा पद्धतीने त्या ठिकाणी अर्ज दाखल झालेले आहेत. त्यानंतर आम्ही समन्वय समिती या तिन्ही नेत्यांजवळ चर्चा करू आणि मग उरलेलं धोरण त्या ठिकाणी स्पष्ट करू.
कर्जत आणि माथेरानचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जाहीर झाले, खोपोलीचे कधी होणार?
होतील, एक आज उद्या दोन दिवसामध्ये होतील, नक्कीच होतील. कारण आता आम्हाला याची जाणीव आहे की सतरा तारखेच्या आत आम्हाला उमेदवार जाहीर करावे लागतील, कारण सतरा तारखेला अर्ज भरण्याची तीन वाजेपर्यंतची शेवटची वेळ आहे आणि त्याच्यामुळे एक दोन दिवसात या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी होईल.
आज पक्षप्रवेश झालेले आहेत, ताकद वाढते का पक्षाची, काय सांग?
प्रचंड प्रमाणावरती अभूतपूर्व ताकद वाढते आहे. मी मगाशी उल्लेख केला, पुंडलिक उर्फ बंधू पाटील गेले पंचेचाळीस वर्ष आम्ही युवक असताना राजकारणामध्ये सुरुवात केली. त्याच्या अगोदरपासून प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये समाजकारण, राजकारण पाहिलेलं असेल. बंधू असतील किंवा अनेक सहकाऱ्यांचा आज पक्षप्रवेश पक्षाची ताकद वाढवणार तर आहेच, पण अनुभव संपन्न नेते आल्यामुळेच पक्षाची उद्याची भवितव्यातील वैचारिक वाटचाल याला एक चांगल्यापैकी दिशा मिळणार.
साहेब, आपण आपल्यासोबत आपण अ, युतीमध्ये उबाठाला सोबत आघाडी करताय काय? आपण महाराष्ट्रामध्ये नाहीये, पण आपण RAIGAD जिल्ह्याच्या पातळीवरती उबाठासोबत आपले अ, कर्जत खालापूरमध्ये.
नाही, माझ्या पातळीवरती या संदर्भात काही चर्चा नाही. तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी स्थानिक पातळीवरती युती करण्याच्या संदर्भात, आघाडी करण्याच्या संदर्भात स्थानिक नेतृत्वाला अधिकार दिलेले आहे. त्याचं अवलोकन मी मगाशीच आपल्याला नमूद केल्याप्रमाणे अठरा तारखेच्या समन्वय समितीच्या बैठकीमध्ये आम्ही त्या ठिकाणी घेऊ. मी काही बोलू इच्छित नाही, कारण शेवटी स्थानिक पातळीवरती आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, ते या ठिकाणी याच मतदारसंघाचे ते नेते आहेत, ते चर्चा करतायत. महायुतीचा धर्म सोबत ठेवून कशापैकी चर्चा करायची याचा प्रयत्न गेले वर्ष महिनाभर सुधाकर घारे अध्यक्ष म्हणून करतायत, त्याची मला स्वतःला सुद्धा माहिती आहे. त्यांच्या प्रयत्नाला यश येईल अशी मी आशा बाळगतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपल्यामार्फत, कारण लाईव्ह चालू असेल तर, आजच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने स्टार प्रचारकांची यादी घोषित केली.
ही एक मोठी शस्त्रक्रिया झाली, आठ दिवसापूर्वीच ती शस्त्रक्रिया झाली. ते I C यूमध्ये आहेत. उलट त्यांना पाहायला मी किंवा अजितदादा जाऊ शकलो नाही वैद्यकीय सल्ल्यानुसार, आणि त्यांना विश्रांतीचा सक्त सल्ला डॉक्टरांनी दिलेला असल्यामुळेच त्या स्टार प्रचारकाच्या यादीमध्ये भुजबळ साहेबांचं नाव नाही. भुजबळ साहेब हे पक्षाचे राष्ट्रीय स्तरावरील स्टार प्रचारक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली त्याला ते प्रदेशाध्यक्ष होते, त्यामुळे ते आम्हाला सर्वांनाच आदरणीय आहेत. कोणतरी गैरसमज करण्याचा प्रयत्न करताय, तो खुलासा एका व्हिडिओच्या मार्फत मी केलेला आहे, पण पुन्हा एकदा मी आपल्यामार्फत त्या ठिकाणी करू इच्छितो आहे. केवळ प्रकृती अस्वस्थामुळेच या नगरपालिकेच्या स्टार प्रचारच्या यादी, नंतर मग जिल्हा परिषदची होईल, मग महापालिकेची होईल, त्यावेळेला भुजबळ साहेब आमच्या सर्वांच्यासाठी ती ताकद आणि शक्ती देणारे नेते आहेत, ते आम्हाला नक्कीच उपलब्ध असतात. धन्यवाद. सभा व्यवस्थित होतील. सतरा तारखेला अर्ज भरण्याचा दिवस आहे शेवटचा. दुसऱ्या दिवशी छाननी आणि अर्ज मागे घेण्याच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा दोन तीन दिवस आहेत, पण प्रचाराची सुरुवात ही अठरा तारखेपासून RAIGAD जिल्ह्यामध्ये होईल, राज्यभरामध्ये सुद्धा होईल. ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला मी जायचं आहे त्या ठिकाणी मी सुद्धा जाईन. राज्यातील नेतेसुद्धा स्टार प्रचारक म्हणून ज्यांची नियुक्ती झालेली आहे तेही राज्य यावेळेला ढवळून काढतात. धन्यवाद.